नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisha's Home Kitchenमध्ये. तर आज आपण आहेत ना खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे मेंदू वडे बनवणार आहे. खूप साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत हे वडे तयार होतात बरं का, एकदम मस्त, खूप भन्नाट टेस्ट लागते ह्या पद्धतीने जर बनवले वडे तर. हे मेंदू वडे आहेत ना बनवायला जेवढे सोपे आहेत ना तेवढे आहेत ना खायला टेस्टी आहे, खूपच भारी, खूपच मस्त बरं का. ह्या प्रकारे नक्की बनवून बघा तुम्ही वडे. आणि ना मी काय केले आता इथं जी आपली उडदाची डाळ असतात ना, सफेद डाळ, ती मी भिजत घातली. जास्त वेळ नाही घालायची आहे, कमीत कमी 2च तास भिजत घालायची आहे. आणि छान अशी भिजली ना मस्तपैकी का ती चांगली धुवून वगैरे घ्यायची, व्यवस्थित सगळी निथरून वगैरे घ्यायची, काढून घ्यायची आहे त्या भांड्यामधनं आणि छान धुवून घ्यायची आपल्याला ही मस्तपैकी. आणि धुतली ना मग थोडीशी निथरून पण द्यायची आहे. निथरली ना पाण्यामध्ये तर मग ते पाणी सगळं निघून जातं आणि छान तेव्हा दळायला येत ना मग जेव्हा दळतो ना आपण ते एकदम अशी कोरडी छान दळून येते आणि पातळ वगैरे होत नाही ती. आणि बघा ह्या प्रकारे आहेत ना मी छान अशी डाळ ही दळून घेतली सगळी व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये. काय करायचं असं प्लस मोडवर ठेवत जायचं, म्हणजे ना ते चिटकते, चिकट असते डाळ ना जास्त तर थोडंसं दळायला प्रॉब्लेम होतो, म्हणून प्लस मोडवर थोडं थोडं पाणी घालून दळायची. आणि इथं आहेत ना मी काय काय हिरव्या मिरच्या, जिरे आणि इथनं लसण आणि अद्रक थोडंसं दळून घेतलं आहेत मी. आणि ते याच्यामध्ये जेवढं पाहिजेत आपल्याला क्वांटिटीनुसार ते घालून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर आहेत ना ती कोथिंबीर पण छान अशी बारीक अशी कापून घेतली आहेत, गावठी कोथिंबीर आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता हे आहेत ना एवढंच आधी मिक्स करून घ्यायचं आहे बरं का आपल्याला, एकदम छान असं फेटल्यासारखं फेटून फेटून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये आपण आहेत ना मीठ कालवायचं आहे, कारण होतं काय मीठ जर आधी कालवलं नाही तर पाणी होतं आणि ते पातळ व्हायला सुरुवात होते, म्हणून आधी ना मीठ नाही कालवायचं. मीठ लास्टला जेव्हा आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत ना वडे तेव्हा आपण याच्यामध्ये मीठ कालवायचं आहे. तर हे बघा एक सारखं एकदम मस्तपैकी इथनं हे सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं हे पूर्ण पीठ. आणि हे बघा मिक्स करून झाल्यानंतर आहेत ना मी आता मीठ घेतलेत, तर मीठ पण आहेत ना मी ह्या वाटेमध्ये आधी काढून ठेवलं होतं, कारण माझे हात खराब आहेत, तर मी दुसऱ्या बरणीला वगैरे हात नाही लावला. आणि छान हे मीठ असं व्यवस्थित याच्यामध्ये घालून घेतलं. क्वांटिटीनुसार तुम्ही पण घ्या, तुमच्या क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे. आणि छान आहेत ना हे याच्यामध्ये घालून घ्यायचं व्यवस्थित. आणि इथनं परत एक जीव असं फेटून फेटून घ्यायचं व्यवस्थित, याच्यामध्ये एक जीव करून घ्यायचा. आणि एक जीव केला की लगेच वडे बनवायला घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे याला पाणी वगैरे सुटत नाही. अशा प्रकारे फक्त याच्यामध्ये ना मिक्स करायची मेहनत घ्यायची आणि फेटायची मेहनत घ्यायची, म्हणजे हे वडे आहेत ना एकदम हलके आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. म्हणून फेटल्याशिवाय आहेत ना याचे हे वडे बनवायचे नाहीत आपल्याला. हे बघा त्याच्यामध्ये थोडीशी ना मी काय केलं, जेवढे मला वडे बनवायचे आहेत ना तेवढं पीठ ह्या डब्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण घातलीत, म्हणजे त्याला कलर येत ना असा थोडासा पिवळा कलर आला आहे. तर तो व्हिडिओ ना थोडासा स्किप झाला हळद घालायचा, पण येत ना तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्या. आणि इथे ना तेल ठेवलं आहे एका कढईमध्ये, लोखंडाची कढई घेतली आहेत मी. आणि छान तेल तापून घ्यायचं आहे आधी आणि मग नंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे आहेत ना हे आतून पण छान असे कुरकुरीत मस्तपैकी आणि क्रिस्पी तळून तयार होतात. म्हणून आहेत ना आधी काय करायचं आहे, तेल कडकडीत तापून घ्यायचं आणि तेल कडकडीत तापलं की त्याच्यानंतरच मग आपल्याला हे वडे बनवायचे. आणि आता हा स्वयंपाक येत ना मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझ्या कालच मी बोलली होती कालच्या व्हिडिओमध्ये की माझ्या जावेचे इथे आहेत ना कार्यक्रम आहे. कार्यक्रम पण असा आहेत ना की माझ्या दिराचं आहेत ना पुढच्या महिन्यामध्ये श्राद्ध आहे. तर हा 11वा महिना होता आणि दर महिन्याला आहेत ना काही ना काही असंच बनवत असतो आम्ही. ते महिने वगैरे करतात ना, ते महिन्याचा कार्यक्रम होता. आणि इथनं साईडला पोळ्या वगैरे पण चालू होतात आणि बाकीचा स्वयंपाक पण चालू होतात. तर मी जास्त काही याच्यात शूट नाही केलं बरं का, दोनच रेसिपी शूट केल्या होत्या. कालचं जे एक बटाटा आणि फ्लावरची भाजी आणि आज आहेत ना हे वडे. तर हे दोनच रेसिपी याच्यामध्ये इथनं शूट केल्या होत्या. आणि छान आहेत ना मस्तपैकी बघा असे क्रिस्पी आणि एकदम असे तांबूस असा पिवळसर कलर येऊपर्यंत, म्हणजे एकदम असा आपण म्हणतो ना ब्राऊन ब्राऊन कलर असा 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 कलर येऊन द्यायचा. जास्त जळून पण नाही द्यायचे, पण एकदम जो क्रिस्पी लगेच कळतं आपल्याला की हे झालेत की नाही झाले. या प्रकारे आहेत ना सगळे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान, किती मस्त एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि एकदम एकच नंबर इथं वडे बनवून तयार आहे. तर ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला सगळे वडे असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, बघू शकता किती छान मस्त कलर आला आहेत बघा. आता ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला बाकीचे वडे पण असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे बघा इथे आहेत ना मी आता बाकीचे वडे तळायला घेतले नाही तर बाकी पोळ्या पण होत आहेत, पोळ्या पण बनवायचं काम चालू आहे. आणि लास्टचा इथे एक घाणा होता तो आता लास्टचे वडे हे इथं मी काढून घेते. हे बघा किती छान झालेत बघा, कलर टेक्स्चर एकच नंबर, खूपच भारी होतात बरं का ह्या प्रकारे जर बनवले तर. आणि तुम्हाला जर हे वडे थोडे जरी आवडलेत ना तर तुमच्या माता भगिनींना, मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि ह्या प्रकारे आहेत ना वडे नक्की बनवून बघा कसे झालेत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच छान, एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी ह्या प्रकारे वडे बनवले तर खूपच भारी होतात बरं का. एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी लागतात. तर नक्की बनवा आणि कसे झालेत ना कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा तुम्ही किती छान कुरकुरीत आहेत, एकदम क्रिस्पी वडे इथं बनवून तयार आहे. आणि त्याचा कलर पण इतका छान आहेत ना, खूपच भारी. या प्रकारे वडे नक्की बनवा, एकदा तरी बनवून बघा. आणि तुम्ही पण ह्या प्रकारे जर बनवत असाल ना तर मला नक्की सांगा की तुम्ही पण ह्याच प्रकारे वडे बनवतात म्हणून. Bye bye. अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच एखाद्या छानशा आणि पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.